लोकप्रिय मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचे निधन, कॅन्सरशी झुंज अपयशी, वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठेचे निधन झाले. एकतीस ऑगस्ट रोजी ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत हे धक्कादायक वृत्त समोर आलं आहे. वयाच्या अडतीसाव्या वर्षी अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतला अशी माहिती समोर आली आहे. कर्करोगाशी झुंज अपयशी ठरल्याने रविवारी सकाळी अभिनेत्रीची प्राणज्योत मावळली. प्रिया मराठे मोघेने सकाळी चार वाजता मीरा रोड या ठिकाणी अखेरचा श्वास घेतला. श्रीकांत मोघे यांची सून आणि शंतनू मोघेची पत्नी असणारी प्रिया मराठीसह हिंदी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री होती, अशीही माहिती समोर आली आहे की ती गेल्या दोन ते अडीच वर्षापासून कर्करोगाशी झुंज देत होती. अभिनेत्री गेल्या वर्षीपासून सोशल मीडियावरही विशेष सक्रिय नव्हती. तिने शेवटची पोस्ट अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केली होती, ज्यात तिने शंतनूसोबत फोटो पोस्ट केले आहेत. या सुखानो या या मालिकेतून तिने टीव्ही विश्वात पदार्पण केलेलं. त्यानंतर प्रियाने चार दिवस सासूचे, तू तिथे मी, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण, येऊ कशी कशी मी नांदायला अशा अनेक गाजलेल्या मराठी मालिकांमध्ये काम केलं आहे. गोड चेहऱ्याच्या या अभिनेत्रीने तू तिथे मी, तुझेच मी गीत गात आहे सारख्या मालिकांमध्ये नकारात्मक भूमिकाही साकारली होती. तिची तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतील मोनिका तुफान गाजली, पण ही मालिकाही तिने अर्ध्यात सोडली होती. याशिवाय पवित्र रिश्ता, उतरन, कसम से, बडे अच्छे लगते है अशा हिंदी मालिकांमधूनही ती घराघरात पोहोचली. आपल्या दमदार अभिनयाने प्रियाने मराठी सिनेसृष्टीत एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. प्रियाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झाल्यास प्रिया आणि शंतनू यांनी दोन हजार बारामध्ये लग्नगाठ बांधली होती. त्यांनी स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेत एकत्रित कामही केलं.